नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट आठवेल कदाचित, दहा पंधरा वर्षापूर्वी केव्हा तरी लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, मला वाटते बहुतेक दोन हजार चौदाची निवडणूक असावी, दहा वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे, त्या पक्षाने आपल्या निवडणुकीच्या प्रचारासाठी एक प्रचारगीत तयार केलं होतं. मी प्रचंड आशावादी, मी राष्ट्रवादी. अर्थात ती प्रचंड आशावादी असूनसुद्धा त्या पक्षाचा लोकसभेत आणि विधानसभेत दहा वर्षापूर्वी पुरता धुव्वा उडाला होता. नंतरही तो पक्ष आपल्या पायावर उभा राहू शकलेला नाही. पण हळूहळू करत शरद पवारांच्या पक्षाचं ते प्रचारगीत होतं, त्याचा प्रभाव एकूणच भाजप विरोधी पक्षांच्या मनावर इतका बसलेला आहे की ते प्रचंड आशावादी झालेले आहेत. त्यामुळे कुठलंही काहीही काम न करता लोक हळूहळू मोदींना कंटाळतील आणि आपल्याकडे येतील या खुल्या आशेवर या लोकांनी दहा वर्ष आपल्या पक्षाची आणि आपल्या राजकारणाची नासाडी करून टाकलेली आहे. आता दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे आणखी तीन महिन्यात लोकसभेची निवडणूक सुरू होऊन संपणार आहे. मे महिन्याच्या अखेरीस त्याचे निकालसुद्धा येणार आहेत. पण चौदा एकोणीस नंतर दोन हजार चोवीसमध्ये ठरल्याप्रमाणे लोकसभेची निवडणूक येणार आहे. हे कोणी ज्योतिषांना सांगणे ज्योतिषाने सांगण्याची गरज नव्हती. मध्यंतरी काहीतरी होऊन लोकसभा बरखास्त झाली असती तर मध्यावधी निवडणूक आली असती. पण ज्या पक्षाकडे किंवा ज्या पंतप्रधानाकडे भक्कम बहुमत पाठीशी आहे अशा वेळेला चौदा आणि एकोणीस नंतर चोवीसला ठरल्याप्रमाणे निवडणूक होईल हे कोणा ज्योतिषाने सांगण्याची गरज नव्हती. मित्रांनो, कुठल्याही शाळेत गेलात तुम्ही तर करोना काळ सोडला तर दरवर्षी फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या महिन्यामध्ये शाळेच्या बोर्डाच्या परीक्षा येतात. हे गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासूनचं सत्य आहे. शाळेच्या काय ते अभ्यासक्रम बदलले, पाठ्यपुस्तकं बदलली, अभ्यासक्रम बदललेत, पण परीक्षा ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीपूर्वी मार्च एप्रिलच्या आत उरकल्या जातात हे कोणी वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे परीक्षा कधी येणार आहे, अजून वेळापत्रक लागलं नाही, असला जो खुळा विचार करत असेल कोणी तर तो मूर्ख असतो. आणि म्हणून प्रश्न असा आहे की दोन हजार चोवीसला जर निवडणुका येणार होत्या तर त्या निवडणुकांची तयारी गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये सपाटून मार खाणारे जे जे कोणी बिगर भाजपा पक्ष होते त्यांनी दोन वर्ष आधीपासून ती तयारी करायला अजिबात हरकत नव्हती. पण नेमकं तेवढंच करायचं नाही, पुढे वर्षभर उडानटप्पूपणा करायचा आणि परीक्षेचं वेळापत्रक लागलं, मार्च महिना जवळ आला की जानेवारी संपल्यानंतर रात्र रात्र जागून अभ्यास करायचा. हा जो पोरकटपणा उडानटप्पू पोरं शाळेतली किंवा कॉलेजमधली करतात, नेमकी तीच गोष्ट सातत्याने गेली दहा वर्ष सगळेच्या सगळे विरोधी पक्ष करत असतात. आणि म्हणून तेच narendramodi, अमित शाह आणि भाजपसाठी निवडणूक अतिशय सोपी करून टाकत असतात. याचं कारण असं की जो मुलगा किंवा जो विद्यार्थी वर्षभर परीक्षेची, बोर्डाची किंवा विद्यापीठाच्या परीक्षेची तयारी करत असतो, त्या विद्यार्थ्याला शेवटच्या दोन महिन्यामध्ये रात्र रात्र जागावं लागत नाही. अर्थात अनेक जण असतात की ज्यांना मेरिट लिस्टमध्ये यायचं असतं, गुणवत्ता यादीत यायचं असतं, अशी मुलं आणि असे विद्यार्थी शेवटचे दोन महिनेसुद्धा जागरण करतात. आपल्याला चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव टक्के मिळणार असतील तर ते सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत कसं घेऊन जायचं यासाठी ते अखंड झटत असतात. यशाची, पास होण्याची नव्हे तर डिस्टिंक्शनची आणि नव्वद टक्क्याची खात्री असली तरीही जे मेहनत घेतात तेच गुणवत्ता यादीत येत असतात. आणि अमित शाह, narendramodi किंवा भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत ते नेमकं त्या त्या विद्यार्थ्यांच्या वर्गातले आहेत. त्यांना आपण विजयी होणार याची खात्री आहे, पण आपला विजय आणखी दणदणीत व्हावा यासाठी ते खूप आधीपासून तयारीला लागतात आणि जसजशी निवडणूक जवळ येते, परीक्षा जवळ येते तेव्हा अधिकाधिक मेहनत घेतात, अजिबात आळस करत नाहीत. आणि हा विरोधी पक्ष आणि भाजप यामधला जमीन अस्मानाचा फरक आहे, मूलभूत फरक आहे. निवडणूक तीन महिन्यावर आली तरी बैठका चालल्या आहेत पण जागा वाटप होत नाही. इथे कळतं तो प्रशांत किशोर हा मोठा रणनीतिकार ज्याने अनेक पक्षांना निवडणुका जिंकून दिल्या, त्यांच्यासाठी रणनीती बनवली, त्यानेच चार महिन्यापूर्वी सांगितलं की निवडणूक चोवीसला येणार हे जगाला माहिती होतं. मग दोन वर्ष आधी या दीड वर्ष आधी या विरोधी पक्षांनी एकत्र आघाडी बनवण्याचा प्रयोग का केला नाही, प्रयत्न का केला नाही? तिथे यांचं अपयश नक्की होतं आणि हळूहळू त्याची प्रचिती यायला लागलेली आहे.
जूनमध्ये पाटण्याला झालेल्या बैठकीमध्ये एकाला एक उमेदवार करून मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ देणार नाही अशा आणाभाका आणि शपथा घेणारे आता ती भाषासुद्धा विसरून गेलेत आणि मोदी तिसऱ्यांदा येणार हे सगळ्यांनी गृहीत धरले. अगदी त्यांची चमचेगिरी भाटगिरी करणारे पत्रकार, विश्लेषक, संपादकसुद्धा मोदी तिसऱ्यांदा येतील तर ते मोदी नेहरूंची बरोबरी करतील का अशी चर्चा करायला लागले. इथे तुम्हाला कळतं की मोदी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याच्या आधी, मतदारांनी मतदान करण्यापूर्वी आणि मतमोजणी होण्यापूर्वी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. आणि म्हणून मोदी हे नेहरूंची बरोबरी करतील का असं का म्हटलं जातं हे समजून घेणं गरजेचं आहे. अगदी कट्टर मोदी विरोधक आहेत, राजदीप सरदेसाई असतील किंवा तसे जे पत्रकार आहेत जे कट्टर मोदी विरोधक आहेत, मोदी गुजरातचे नवे नवे मुख्यमंत्री असताना त्यांच्या विरोधात काहूर माजवणारे बरखा दत्त वगैरे सगळे जे होते ते सुद्धा आता narendramodi हे नेहरूंची बरोबरी करणार का असं म्हणतात, तेव्हा त्याचा अर्थ आपल्याला समजून घेणं अगत्याचं असेल जर राजकारण आपल्याला समजण्याची इच्छा आहे तर. याचं कारण भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून जी पंडित जवाहरलाल नेहरू यांची ओळख आहे, ते पहिले पंतप्रधान झाले तेव्हा जवाहरलाल नेहरू निवडून आलेले नव्हते. अनेक पक्षांच्या मतदाराने केलेल्या निवडीतून ना नर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बहुमत मिळवलं होतं की लोकमतावर स्वार होऊन नेहरू पंतप्रधान झाले नव्हते. अगदी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत सुद्धा ज्या निवडणुका झाल्या आणि ब्रिटिशांनी जायचं ठरवल्यानंतर ब्रिटिश ज्यांच्या हाती सत्ता देणार होते तो जो देशातला सर्वव्यापी पक्ष होता काँग्रेस पक्ष त्यावेळचा, त्याचा नेता म्हणून नेहरू हे पंतप्रधान झाले होते. पण नेहरू जनमानसातून जनतेच्या मतावर निवडून आलेले नव्हते. जी काही निवडणूक तेव्हा व्हायची ती फक्त इन्कम टॅक्स भरणारे, आयकर भरणारे जे नागरिक होते त्यांनाच मताचा अधिकार होता आणि त्यांच्या मतावर निवडणुका व्हायच्या. पण तशीही निवडणूक झाली नव्हती आणि नेहरू हे निवडून आलेले पंतप्रधान पहिले नव्हते.
ते दुसऱ्यांदा पंतप्रधान झाले त्यावेळेला ते निवडून आलेले पंतप्रधान होते. एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिश गेले आणि नेहरू पंतप्रधान झाले. ते एका मतावर झाले होते. त्या मताचं नाव होतं मोहनदास करमचंद गांधी. त्यावेळेला देशामध्ये अकरा प्रांत होते आणि त्या अकरा प्रांतामधल्या काँग्रेस कमिट्या ज्या होत्या त्यांनीसुद्धा पंडित जवाहरलाल नेहरू यांना पंतप्रधान करावं असं बहुमताने किंवा एकमताने ठरवलेलं नव्हतं. बहुतांश लोकांचा कल हा वल्लभभाई पटेल यांच्याकडे होता, पण गांधीजींना आपल्या जागी दुसरा लोकप्रिय गुजराती नेता नको होता आणि म्हणून सगळ्या काँग्रेस कमिट्यांच्या मतांना बाजूला ठेवून गांधीजींनी आपलं व्हेटो वापरला आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे ब्रिटिश गेल्यानंतरचे पंतप्रधान होतील अशी घोषणा केली आणि पक्षाने ते मान्य केलं आणि नेहरू हे ब्रिटिश गेल्यानंतर न निवडून आलेले पहिले पंतप्रधान झाले. पण काँग्रेस पक्षाला आव्हान द्यायला त्यावेळेला देशामध्ये इतर फारसे पक्ष नव्हते. एक हिंदू सभा होती, रामराज्य परिषद होती, कम्युनिस्ट चळवळ होती, समाजवादी गट होते. हे अगदी नव्याने काँग्रेसपासून स्वातंत्र्य चळवळीपासून वेगळे होऊन स्वतंत्र पक्ष म्हणून काम करायला लागले होते. अक्षरशः पाळण्यात होते किंवा रांगत होते. अशा वेळेला एकावन्न साली पन्नास साली घटना स्थापन झाली आणि त्यानुसार जो निवडणूक आयोग स्थापन करण्यात आला त्याच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे एकावन्न आणि एकोणीसशे बावन्न अशा दीर्घकालीन विभागणीतून एक लोकसभेची पहिली निवडणूक झाली. त्यामध्ये काँग्रेसला प्रचंड बहुमत मिळालं आणि काँग्रेसचे अनभिषिक्त नेते म्हणून जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान झाले. दुसऱ्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा ते निवडून आलेले पहिले पंतप्रधान होते. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न साली दुसरी सार्वत्रिक निवडणूक झाली. देशभरच्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका त्या काळात एकत्र होत होत्या. पण बावन्नपासून सत्तावन्नपर्यंत नेहरूंची लोकप्रियता घसरत चाललेली होती. तरीही देशव्यापी पातळीवर किंवा कुठल्याही राज्याच्या पातळीवर काँग्रेसला आव्हान देईल असा कुठलाही मोठा पक्ष पुढे आलेला नव्हता. अपवाद होता तो मला वाटते ओरिसा एक होता आणि थोडा केरळचा होता. केरळमध्ये कम्युनिस्ट आणि सोशलिस्ट यांनी मिळून काँग्रेसला हरवलं होतं आणि त्यामुळे नंबुद्रीपाद, ई एम एस नंबुद्रीपाद हे अठराशे एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पहिलं बिगर काँग्रेस क-, सरकार एका राज्यामध्ये आलं.
सांगायचा मुद्दा असा की बावन्न, सत्तावन्न आणि बासष्ट अशा तीन निवडणुकात काँग्रेस प्रचंड लोकसभेतल्या बहुमतांनी निवडून आली, पण मतांच्या टक्केवारीत बघितलं तर बावन्न, सत्तावन्न आणि बासष्ट क्रमाक्रमाने काँग्रेस आणि नेहरूंची लोकप्रियता घटत गेलेली होती. पण आव्हान देऊ शकेल असा देशव्यापी किंवा निदान चार पाच राज्यातला कुठला मोठा पक्ष नव्हता. त्यामुळे अनेक राज्यात काँग्रेस डळमळीत होत गेलेली होती, सत्तेच्या मस्तीत वागत होती, पण नेहरूंची लोकप्रियता घटत होती. आणि तरी या तीन निवडणुका नेहरूंनी सलग जिंकल्या आणि लोकप्रिय मतांच्या बळावर नेहरू तिसऱ्यांदा एकोणीसशे बासष्टमध्ये पंतप्रधान झाले. पण चीनच्या हल्ल्यामुळे नेहरूंचं मनोधैर्य खचलं होतं, त्यांची प्रकृती ढासळत गेली आणि एकोणीसशे चौसष्ट साली नेहरूंचं निधन झालं. आणि त्यामुळे तीनदा लागोपाठ निवडणुका बहुमताने जिंकणारे पंतप्रधान ही नेहरूंची ओळख आहे. त्यानंतर आज तागायत कुठलाही पंतप्रधान आपल्या लोकप्रियतेच्या बळावर आपल्या पक्षाला बहुमतापर्यंत घेऊन गेलेला नाही. आणि म्हणून आज जी मोदी हॅट्रिक करतील का हे बोललं जातंय, पण मोदी आणि नेहरू यांची तुलना का होते? तर लागोपाठ तीन लोकसभेच्या निवडणुका बहुमताने जिंकणारा एकमेव पंतप्रधान जवाहरलाल नेहरू होते. फरक इतकाच होता की बावन्न, सत्तावन्न, बासष्ट या तीन निवडणुकांमध्ये क्रमाक्रमाने नेहरूंच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेसच्या मतांची टक्केवारी घटत गेली आणि म्हणूनच ती काँग्रेसची लोकप्रियता घटली होती, तशीच ती नेहरूंची लोकप्रियतासुद्धा घटत गेलेली होती. नेहरूंच्या नंतर अल्पकाळ लालबहादूर शास्त्री पंतप्रधान झाले, तेव्हा पाकिस्तानने भारतावर हल्ला चढवला होता, पण पाकिस्तानला लालबहादूर शास्त्रींच्या नेतृत्वाखाली भारतीय सेनेने धडा शिकवला. पण त्यानंतर पाकिस्तानबरोबरची जी बोलणी होती ताशकंदला, त्यात लालबहादूर शास्त्रींचं निधन झालं आणि त्यामुळे इंदिराजी पंतप्रधान झाल्या. काँग्रेस पक्षाकडे बहुमत होतं, त्या बहुमताच्या बळावर त्यांना पंतप्रधानपद मिळालं. पण बासष्टची निवडणूक इंदिराजींनी जिंकलेली नव्हती. इंदिराजी एकोणीसशे सदुसष्टमध्ये त्यांच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेसला काठावरच्या बहुमतापर्यंत घेऊन आल्या.
एकोणीसशे सदुसष्टची निवडणूक काँग्रेसने इंदिराजींच्या नेतृत्वाखाली लढवली तेव्हा काँग्रेसला मिळालेलं बहुमत हे दोनशे ब्याऐंशी इतकं होतं, जितक्या जागा नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदामध्ये जिंकल्या. मग पुढे काँग्रेस पक्षातच दुफळी माजली. इंदिराजींनी काँग्रेस पक्षातल्या जुन्या ज्येष्ठ नेत्यांना, नेहरूकालीन नेत्यांना आव्हान दिलं आणि एकोणीसशे सत्तरच्या अखेरीला लोकसभा बरखास्त केली आणि मध्यावधी निवडणुका घेतल्या. तेव्हा पाचव्या लोकसभेत इंदिराजींनी लोक आपल्या लोकप्रियतेच्या बळावर फोडलेल्या काँग्रेसला, त्यांच्या काँग्रेसला परत एकदा दोन तृतीयांश बहुमत मिळालं. ती इंदिराजींनी जिंकलेली दुसरी निवडणूक होती. पण त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर साली इंदिराजींच्या नेतृत्वाखाली तिसरी लोकसभेची निवडणूक झाली. त्यामध्ये इंदिराजींचा दारुण पराभव झाला, काँग्रेस पक्षाचा पराभव झाला, खुद्द इंदिराजींचा सुद्धा रायबरेली मतदारसंघात पराभव झाला. त्यानंतर दुसरे आपल्याला मनमोहन सिंग दाखवता येतील, पण मनमोहन सिंग दोन हजार चार असो किंवा दोन हजार नऊ असो, त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने निवडणूक लढवलेली नव्हती. त्या दोन्ही निवडणुका काँग्रेसने सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली लढवल्या, पण पंतप्रधान झाले ते मनमोहन सिंग. पण ठीक आहे, पहिली निवडणूक जरी मनमोहन सिंग यांचं पंतप्रधान म्हणून नाव सुद्धा कोणी सांगत नव्हतं, पण निवडणुकीनंतर जी परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे पंतप्रधानपदाची माळ मनमोहन सिंग यांच्या गळ्यात पडली. पण दोन हजार नऊमध्ये मनमोहन सिंग पंतप्रधान असताना काँग्रेसने परत एकदा निवडणूक जिंकली, सर्वात मोठा पक्ष झाला, पण बहुमत मिळवलं नाही. आणि म्हणून लागोपाठ दोन निवडणुकीत आपल्या लोकप्रियतेवर, आपल्या नेतृत्वाखाली आपल्या पक्षाला बहुमत मिळवून देणारा नेता ही जी चौदा आणि एकोणीसमध्ये नरेंद्र मोदींनी किमया केली त्याची म्हणूनच नेहरूंशी तुलना होते. नेहरूंनी तीनदा लोकप्रिय निवडणूक जिंकून दाखवली आणि दोन हजार चोवीसची निवडणूक ही तशी लागोपाठ तिसरी निवडणूक आहे. आणि म्हणून नेहरू यांची बरोबरी मोदी करणार का असा प्रश्न आता बोलला जातो, चर्चेला जातो. त्याचं कारण असं आहे की नेहरूंच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्योत्तर काळात पहिल्या दोन दशकात काँग्रेसने तीन निवडणुका जिंकल्या होत्या आणि बहुमताने जिंकल्या होत्या. narendramodi हा नेहरूंनंतरचा दुसरा लोकप्रिय पंतप्रधान आहे की ज्याने लागोपाठ दोन निवडणुका बहुमताने आपल्या पक्षाला जिंकून दिल्या. आणि आता तिसरी निवडणूक होते, त्यामध्ये सगळे सर्वे पण सांगतायत की मोदीच परत बहुमत मिळवणार, दणदणीत बहुमत मिळवणार, पंतप्रधानपद मिळवणार. फरक एक केला पाहिजे, नेहरू आणि मोदी यांच्यामध्ये एक मोठा फरक आहे आणि तो फरक असा आहे की लागोपाठ तीन निवडणुका बहुमताने जिंकताना नेहरूंची लोकप्रियता घटत गेलेली होती. बावन्नमध्ये जितकी टक्केवारी काँग्रेस पक्षाला लोकसभा निवडणुकीत मिळाली होती त्यापेक्षा सत्तावन्नमध्ये नेहरूंची आणि काँग्रेसची टक्केवारी घटलेली होती. दोन हजार सॉरी एकोणीसशे बासष्टमध्ये तिसरी निवडणूक अधिक घटलेल्या मतांनी पण बहुमताने नेहरूंनी जिंकली होती. मोदींची कहाणी वेगळी आहे. मोदींनी दोन हजार चौदामध्ये भाजपला एकतीस टक्क्यावर बहुमत आणून दिलं. दोन हजार एकोणीसमध्ये सदतीस टक्केपर्यंत भाजपची मतं झाली आणि यावेळेला सर्वे सांगतोय की चाळीस एक्केचाळीस टक्केपर्यंत भाजपची मतं जातील. म्हणजे हा मोदी आणि नेहरूंमधला फरक आहे. नेहरूंच्या नेहरूंच्या लोकप्रियतेवर काँग्रेसने बहुमत मिळवलं, पण प्रत्येक निवडणुकीत पक्षाची आणि नेहरूंची लोकप्रियता घटत गेली. मोदींच्या कारकिर्दीत प्रत्येक निवडणुकीत पक्षाची आणि मोदींची लोकप्रियता वाढत गेलेली आहे. आणि इथे तुलना समजून घेणं अगत्याचं आहे. एवढं बोलून थांबतो मित्रांनो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.